नमस्कार, मी अक्षता, VM news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच anewadi टोलनाक्यावर टोलचे पैसे देण्याच्या कारणावरून golibar करून दहशत माजवणाऱ्या टोळीस vai पोलिसांनी अटक केलेली आहे. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. anewadi टोलनाक्यावर दिनांक 25 रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास टोलचे पैसे देण्याच्या कारणावरून golibar करून दहशत माजवून पोलिसांना आव्हान देत पुण्यातील नामांकित गुंडांची टोळी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन एका टोल कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून पळून गेलेल्या गुंडांपैकी 4 आरोपींना व पळून जाण्यास वापरलेले वाहन स्विफ्ट कार क्रमांक MH 12 NJ 302 ही कार पकडण्यासाठी वाईचे DYSP Ajit टिके यांनी PSI साळी, हवालदार भैया ससाने, जितेंद्र शिंदे यांचे पथक तयार करून pune येथे आरोपी पकडण्यासाठी दिनांक 25 पासून पाठवले होते. या पथकाने pune शहरासह परिसरात अनेक ठिकाणी गेल्या 4 दिवसांपासून छापे टाकून आरोपी मिळवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना त्यात अपयश येत होते. तरीही या पथकातील police कर्मचारी यांनी जिद्द व चिकाटी न सोडता pune परिसरातील विविध गावांमध्ये सापळा लावून बसले होते. त्यामध्ये रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एक कार व 4 आरोपी या सापळ्यात अडकले. त्यांना ताब्यात घेऊन हे पथक पुण्याहून वाईच्या DYSP कार्यालयाकडे रवाना झाले आहे, अशी माहिती police सूत्रांनी दिली आहे. अक्षय जालिंदर हरगुडे, वय वर्ष 24, राहणार केनंद, तालुका हवेली, जिल्हा pune. वैभव संजय साबळे, राहणार साबळेवाडी, तालुका खेड, जिल्हा pune. विठ्ठल नामदेव वालगुडे, वय वर्ष 30, राहणार मार्गासनी, तालुका वेल्हा, जिल्हा pune. युवराज ज्ञानेश्वर साबळे, वर्ष 23, राहणार केसनंद, तालुका हवेली, जिल्हा pune अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.